हाय गाईज, सो सर्व विद्यार्थ्यांना गुड न्यूज आहे. BMSचं जे एक College शिल्लक होतं ते ॲड झालेलं आहे. आता लवकरच त्याची काउन्सिलिंग सुरू होणार आहे. तर सर्व ओव्हरऑल डिटेल्स आपण पाहणार आहोत. ओके, सो गाईज, सर्व विद्यार्थ्यांना गुड न्यूज आहे. BMSचं नवीन College कन्फर्म आलेलं आहे. कन्फर्म सांगतो बरं का, आता कन्फर्म हे College ॲड झालेलं आहे. ओके, College कोणतं आहे आपण ते पाहणार आहोत. कॉलेजचा कोड आणि सीट्स किती आहेत पाहू. आणि गाईज, कट ऑफ हा 100% खाली येणार बरं का. कट ऑफ हा 100% खाली येणार. 4 कॅटेगरीच्या मुलींचा कट ऑफ जास्त प्रमाणात खाली येणार. 200 ते 220+ विद्यार्थी लागू शकतात. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज, 3271 कॉलेजचा कोड आहे. डॉक्टर आर्यन लाहोटी आयुर्वेदिक College, जे की सुलतानपूरचं आहे. हे College बुलढाण्याचं आहे. हे College कन्फर्म ॲड झालेलं आहे. कन्फर्म हे ॲड झालेलं आहे. ओके, सो गाईज, या ठिकाणी 100 सीट्स आहेत बरं का. 100 विद्यार्थ्यांसाठी 100 सीट्स आहेत. आलं लक्षात? यामधल्या IQ ला 15 जागा आहेत, ते तिप्पट नुसार जाणार. ओके, पण या ठिकाणी ऑल इंडिया कोट्याच्या 15 आणि मेरिट बेसवरती 70, म्हणजे टोटली 85 सीट्स या मेरिट बेसवरती येतात. कोणत्या मेरिट बेसवरती? 85 सीट्स. आलं लक्षात? यानंतर पुढचं पाहा गाईज, BMS प्रायव्हेटसाठी साधारणतः 120 विद्यार्थी मेरिट बेसवरती लागतात. Not a IQ quota, only merit base. 120 ते त्याच्यापेक्षा जास्त विद्यार्थी. हे डिटेल्स वाईज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. ओके, यानंतर पुढचं आहे कॅटेगरी वाईज फिमेलसाठी जास्त प्रमाणात या कॅटेगरीचा कट ऑफ खाली येणार. कोणत्या मुलींच्या कॅटेगरीचा कट ऑफ खाली येणार आहे लक्ष देऊन पहा गाईज. NT1, NT2, NT3 आणि VJ याच कॅटेगरीच्या मुलींचा कट ऑफ आहे ना जास्त प्रमाणात खाली राहणार आहे. आत्ता सांगतो तुम्हाला, 272, 270, 278, 268, 265, 264 असा कोणताही राहू शकतो बरं का. आलं लक्षात? डिटेल्स वाईज मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे. ओके, यानंतर 200 ते 220+ कट ऑफ राहू शकतो. 200 ते 220+ कट ऑफ राहू शकतो. ST category किंवा अदर कॅटेगरीचा एखादा विद्यार्थी, आता सांगतो तुम्हाला. ओके, यानंतर नोटीस ही साधारणतः रविवारी किंवा सोमवारी तुम्हाला भेटून जाईल. नोटीस साधारणतः रविवारी किंवा तुम्हाला सोमवारी भेटू शकते, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि ही सर्व details wise video, expected cut off, stray vacancy round 5चा, BMS BHMSचा मी तुम्हाला लवकरच शेअर करेल डिटेल्स वाईज. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.